ऐका हो ऐका, Rahul अंजलीच्या प्रेम कहाणीत पुढे नेमकं काय होतं, चला सांगते मी, ऐका. फार्मसी समोर उभा राहुल, चेहऱ्यावर फुटला घाम आणि मनात गोंधळ. शेवटी घेतो एक दीर्घ श्वास, थोडा संकोच, थोडा विश्वास. अहो काउंटरवर पोहोचतो निर्धास्तपणे, हातात घेतलं प्रेमाचं कवच जबाबदारीने. इथे लोकांच्या नजराही समजुतीने भरल्या. कोणी म्हणतं बरोबरच केलंस हा मित्रा. संरक्षण मागण्यात लाजायचं नाही, पण अज्ञानात राहणं चुकीचं आहे मेरे भाई. पहा, राहुलने धैर्य दाखवलं आणि घेतला योग्य निर्णय. त्याला कळलं असुरक्षित प्रेम ठीक नाही. आता अंजलीही झालीय खुश, कारण राहुलने मारली बाजी आणि हीच आहे खऱ्या धाडसाची प्रेम कहाणी. कंडोम वापरायला लाजू नका. आपली आणि आपल्या जोडीदाराची काळजी घेणं ही जबाबदारीच आहे.